तर नमस्कार मित्रांनो, कालपासून आम्ही जो गणपतीपुळेपासूनचा जो प्रवास सुरू केलेला तो आज फायनली आम्ही प्राचीन कोकण येथे समाप्त करत आहोत. हा संपूर्ण प्रवास आम्ही वाया ट्रेनने केलेला आहे आणि या पूर्ण प्रवासाचं साधे म्हणजे व्हिडिओ जो क्रिएट केला आहे ते आपल्यासमोर जे आहेत ते Aamhi_Kokani22 चॅनलचे सर्वेसर्वा आणि संदेश टेमकर यांनी हा पूर्ण कैद केलेला आहे व्हिडिओ आणि तो थोड्याच वेळात अपलोड होईल. अशा प्रकारच्या जर तुम्हाला अजून व्हिडिओ बघायचे असतील तर आम्ही कोकणी इंस्टाग्राम Aamhi_Kokani22 या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो करा. तसेच यूट्यूबवरती सुद्धा त्याला सबस्क्राईब करा. यांच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.
सो फायनली आमची ट्रेन आलेली आहे तेजस एक्सप्रेस आणि माझे मित्र आहेत आतमध्ये. सो फायनली C4 मध्ये चढलोय मी आणि माझे मित्र परिवार मला भेटलेले आहेत फायनली. अरे काय बोलतोस बाबा, ठीक ना? काय बोलतो अरे, ठीक ना?
अरे काय बोलतो
काय विनया, ठीक ना? सो आमचे मित्र परिवार, आम्ही चाललोय चौघ जण गणपतीपुळेला. जवळजवळ ट्रेन एक तास लेट होती आमची आणि आता जस्ट ठाण्याला आली आणि मी बसलो ट्रेनमध्ये.
त्याला त्याला पाहिजे
आता मी नाश्ता करतोय जरा मित्राने, नयन आयरे साहेब, हे नयन आयरे आहे आणि हा सूरज वेतकर आणि हे आपले विनय साहेब थोरात.
थोडाच आहे.
हे दोघं, हा कोल्हापूरचा आहे आणि विनय साहेब तुम्ही नगरचे आहेत.
नगर
आता ही लोक दोघं जण पहिल्यांदा कोकणात चालले आहेत आणि हा आहे कणकवलीचा, राजापूर, राजापूर सॉरी राजापूर. तर हे दोघं खास त्यांना व्ह्यू बघण्यासाठी आम्ही 3000 रुपये खर्च केले या दोघांसाठी. आता थोडा वेळ नाश्ता करू आम्ही.
हम खोलून दाखवतो काय नाश्ता आणलाय.
जवळच माझे गाव पण येईल खेड.
नयनने मस्त पराठे आणले. नाश्ता काय आणलं ते बघू, दाखवतो ना, खोलताना दाखव.
नयन आयरे साहेबांनी पराठे आणलेत, घरात बनवले का रे? हा, आईने बनवले, नयनच्या आईने बनवलेत खास आमच्यासाठी पराठे आणि
हो हो सकाळ ही भाजी आहे ने.
बटाट्याची भाजी आहे. आणि इकडे पुऱ्या दिसत आहेत मला. गुड.
बघू शकता तुम्ही किती मस्त पराठे बनवलेत. मला वाटतं स्पायसी असणार आहे, मसाला वाटतंय जास्त. अळू चटणी पण आहे, गावची चटणी आहे का हे?
हो.
वा वा, मस्त मस्त. खोबऱ्याची चटणी तिखट मस्त लागते. आणि पुऱ्या आणलेल्या आहेत मस्त.
घ्या घ्या.
काकींना धन्यवाद बोल आमच्याकडून.
हो हो हो. अरे भाई कोल्ड कोल्ड. अरे एक घे आणि टेस्ट कर आणि कर.
अरे पण कोकण बघायचं होतं आपल्याला पाहिजे.
कोल्ड कॉफी घे.
अरे ते बघ चला, ते दरवाजा बंद आहे यार.
अरे तिथे बघ जा, तिथे पब्लिक येत नाही, लेडीज येत नाही.
नाही, लेडीज मध्ये जाऊ.
कारण का मला सांग तू कसं काय होणार?
तर आता आम्ही ऑलमोस्ट 15-20 मिनिटं झाली ट्रेन थांबली इकडे, पण आम्हाला काही मिळत नाही.
तू व्हिडिओ काढतोयस ते आम्हाला कळत नाही काय?
तर आता आम्ही लुडो खेळायचा प्लॅन करतोय. सो आता आम्ही लुडो खेळू.
हो हो हो.
लोणावळाची इकडे कशी काय? इधर कैसा लोणावळा? हाँ, लोणावळा तो वो साइड है ना. अरे तो माल तो आएगा ना भाई. अच्छा, माल आएगा.
अच्छा.
ये ले लो.
अरे रुक.
60 नहीं, 100 का नोट है. नहीं नहीं.
सो आता आम्ही खेडला पोचलेलो आहे.
खेड
नाही नाही, हे इकडून बाहेर, हे काय नाही रे, हे सिटी सारखं आहे ते. पुढे आहे आतमध्ये गाव बरंच.
इथून उतरत असेल ना?
हा इकडून, हा इथे उतरतो का?
टर्मिनल पण आहे इकडे बघ.
ICD.
Inland container depot. पण हा वे एकच
सो फायनली आता आम्ही रत्नागिरीला पोचलेलो आहे. जवळजवळ 12चा टाइम आमचा होता आणि 2 तास आम्ही लेट झालेलो आहोत. सो आता रत्नागिरीला उतरतोय. फायनली आमचं डेस्टिनेशन आलेलं आहे. गणपतीपुळेला चाललेलो आहे आम्ही. रत्नागिरीला फर्स्ट टाइम आलोय मी. खेडपर्यंत फक्त रत्नागिरी आपला ट्रेनचा प्रवास करायचो आणि पहिल्यांदाच खेडच्या पुढे आलो, ट्रेनने प्रवास केलाय. रत्नागिरीला पोचलो आता आम्ही.
नाही, इकडे पाऊस.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ट्रेनचा प्रवास?
सुंदर होता प्रवास, पण गोष्ट म्हणजे इकडे एक ट्रॅक असल्यामुळे खूप लोकांची खंत म्हणजे अशी वाटली की किती स्टॉप किती स्टॉप घेत घेत गाडी चालली, त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं.
म्हणजे हा म्हणजे क्रॉसिंगसाठी खूप वेळ थांबावं लागतं. हेच एक कोकण रेल्वेचा हे आहे, प्रॉब्लेम आहे. ओके, ठीक आहे. पण बाकी तुम्हाला निसर्ग वगैरे आवडलं ना कोकणचा?
सुंदर सुंदर, बाकी एकदम
ओके, अजून आता आपल्याला पुढे जायचं आहे गणपतीपुळेला, तुम्ही अजून अनुभवाल निसर्ग आपला.
नक्की नक्की.
तर आता आम्ही रत्नागिरी स्टेशनला आलोय आणि आता गणपतीपुळेला जाण्यासाठी आम्ही बस नाही तर ऑटो विचारतो इथे जाऊन, ऑटो मिळते का आम्हाला. सो बघतो.
पिक्चर मध्ये येणार तू.
गणपतीपुळेला जायला किती होतील?
700 रुपये होतात. हे बघा, ड्रायव्हर आहेत बघा.
दादा, गणपतीपुळेला जायला किती रुपये होतील? 700 रुपये होतात. 700 रुपये. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सारे आमचे रे, जीवनाचे गीत गारे. ला. हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साज झाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे. कोकण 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 कोकण, जन्म कोकणातला, गत जन्माची पुण्याई. कोकण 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 कोकण. हे आहे, मी आरे वारे बीचला पोहोचलो. बघा किती मस्त लाटा सुटल्यात आरे वारे बीचच्या. आरे वारे बीचला पोहोचलेलो आहोत आम्ही आता. काय बीच आहे रे.
आता बघ, आता गाडा.
चला चला, आरे वारे आले रे, आरे वारे आले.
ए, गाडी फक्त 5 मिनिटं थांबेल हा. जास्त उशीर
आरे वारे आलेले, आरे वारे.
अरे वारे, अरे वारे, वू! काय बीच आहे रे भावा. काय मस्त आहे रे. हा पण सेमच आहे ना, पूर्ण आरे वारेचाच पार्ट आहे रे हा. तर आता आम्ही गणपतीपुळेला आलोय. सो आम्हाला एक दिवस राहायचं आहे इकडे, त्यामुळे आता आम्ही रूम बघतोय जरा स्टेसाठी मिळते का इकडे जवळजवळ. इकडे आता एका ठिकाणी आम्ही विचारलं तर 2 बेडचं 700 रुपये बोलले ते आम्हाला आणि 4 बेडचे 1200. सो आम्ही अजून पुढे पण इन्क्वायरी करतोय, बघूयात काय अजून प्राईस वगैरे कमी होते का. बघ यांना विचार किती आहे 4 बेडचे, किती 4 बेडचे, काय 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 4 बेडचे किती?
एक बेड आहे ना? चालेल, कुठे दाखवा ना, दाखवा ना, बघू द्या. एक मॅट्रेस आणि 3 बेड रे असं बघू.
हां काय चार्ज काय बोलतोय?
700 रुपये.
600 स्टेच आहे ना बोलतात ते, नाहीतर इव्हिनिंगचं वगैरे ते बोलतील त्यांना बोल स्टेचं.
हा तेच. नाही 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 नाही, आधी हा तेच बोललोय.
अच्छा अच्छा,
ते बोलले एक 3 बेड आणि एक मॅट्रेस.
ओके ओके,
बघू तर सही आपण.
600 ना. बघ कमी होतं, कमी करायचं ट्राय कर.
बघू बघू तर सही. अरे आधी रूम तर बघू दे कितीचं.
सो इकडे काय नाही, काय बोललास, काय बोलले लोक?
600 रुपये 3 बेड आणि एक मॅट्रेस देणार.
हां, एक मॅट्रेस आणि 3 बेड, 600.
3 बेड हा 600.
ओके, स्टेसाठी. सो बघूयात रूम कशी आहे आधी.
8 बेडचा पण आहे मोठा डिलक्स मध्ये, तो पण दाखवतो आणि 3 बेडचा पण बघा.
अच्छा, किती फ्लोअरला आहे? Okay, 4th and 2nd. Yes.
बापरे, हे बघ इकडे फोकस कर.
Room सोडण्याची वेळ बघू शकता, सकाळी 9:30 वाजता आम्हाला रूम सोडावं लागेल जर आता आम्ही घेतलो तर.
इथे काढ ना बाहेर काढ.
AC आहे का?
दोन आहे.
अच्छा, AC आहे इकडे.
अरे मी आलो ना, चौघांना पण होऊन जाईल.
ठीक आहे, चल.
संध्याकाळी आमची निघायचं आम्हाला इथे.
5 वाजताची आमची गाडी आहे.
म्हणजे 5ची गाडी आहे, मग तोपर्यंत बाहेर होतो आम्ही असं.
पण आपल्याला भाई 5ला आरे वेरेला पकडून पकड तर आम्हाला
त्याच्या आधीच निघायचं.
अरे आरेवारेला जाऊन आपण इकडेच येऊ पुन्हा.
एक्झॅक्ट कितीला? 2 वाजता. कशाला तिकडं तसं जाऊया.
अरे पण मग ते आपल्याला दुपारी जावं लागेल.
कधी?
अरे मग तिथे काय ठेवलंय कसं तू सगळं त्यांनी?
सकाळपासून मग तेच तर, सकाळपासून आपल्याला इकडे जायचंय ना कोकणचं,
कुठे? मग संध्याकाळी आतमध्ये पाण्यात थोडी जायचं.
अरे मग फ्रेश विश नको व्हायला.
ते इकडेच आहे, ते आजच होईल.
प्राचीन कोकणला पण जायचंय ना,
अरे हा तिकडे पण जाऊ.
ते आजच होईल.
जवळ आहे ना,
बघ उद्या आपण
ते जवळ आहे.
मग आता जाऊन येऊ.
दुपारी समज.
निघणार बरोबर आहे तू.
हा
तू तिकडे बस ह्याच्यावरती जाणार, बीचवरती सगळ्या चिकचिकीत होणार.
हा
तू फ्रेश बीच तर व्हायला पाहिजे की नको, की असंच जाणार तू निघून?
कुठे? बीचवर कशाला पाण्यात येडा आहे काय?
नाही जायचं ना, ठीक आहे.
अरे फोटो काढ बाहेर बाहेर तिथे तिथे काय करतो?
हा चालेल, तसं चालेल.
मग इकडे जाता तसंच निघून जाऊ. रिक्षाला सांगा मला 10 मिनिटं थांबव, कशाला उलट परत यायचं एवढ्या लांब.
हा चालेल, 1-2 वाजता निघू.
हा तरी 2 वाजता पकड.
ठीक आहे ना, तेवढं ऍडजस्ट करा.
हा
ऍडजस्ट म्हणजे आता कसं त्या रेटमध्ये होणार नाही.
<laughs>
हा किती बोलतो?
एक्स्ट्रा 400 रुपये द्या.
400 रुपये एक्स्ट्रा
अरे 400 खूप आहे.
नाही, आता 600 बोलले ना ते, आता 600 आणि परत म्हणजे 1000 टोटल बोलताय.
400 600 ते
नाही नाही एवढे नाही,
आम्ही असं हाफडेचं आम्ही 600 रुपये घेतो.
650 घ्या, 700 घ्या ना, 700 घ्या.
चल तुमचं ना आमचं ना 800 मध्ये करून टाका.
हा तेवढं बरोबर,
हा 800 मध्ये
तेवढं बरोबर, 800 मध्ये.
तेवढं बरोबर.
करा आता,
800 मध्ये 200 रुपयेच हाफडे जातात तिकडे.
मग
आम्हाला असं
ठीक आहे.
तेच ऍटलिस्ट तेवढं तरी करा.
आम्ही 600 रुपये हाफडेचे घेतो.
नाही बरोबर आहे, पण आता
तरी पण
म्हणजे कपल बिपल आले तर आम्ही 600 रुपये घेतो.
ठीक आहे.
करा आता. आम्ही आता फुल डे करून हा थोडं हे करतोय ना त्यामुळे, नाहीतर असं हाफ डे साठी चार्ज जास्तच असतं, पण आम्ही फुल डे पण घेतोय ना.
दोनच्या अगोदर प्रयत्न करा जायचा.
करा. हा हा
हा म्हणजे बघतो कसं
2 पर्यंत तरी.
स्टील करू 1:30-2 वाजेपर्यंत.
कसं काय, म्हणजे जेवून तरी जाणार ना, ऍटलीस्ट जेवून वगैरे तरी जाऊ आम्ही असं.
ए 2ला पण लवकरच निघूया आपण यार. एवढं 2ला काय करणार तू?
काय लवकरच निघावं लागणार. हा लवकर निघू. अरे पण 2चा असं एक एस्टिमेटेड दिला रे टाइम असं, पण एक जस्ट फक्त सांगायला असं 2 पर्यंत वगैरे.
हा 2च्या अगोदरच निघू आम्ही.
फक्त आधार कार्ड एकाचं येऊन घ्या बँकेतून.
ओके ओके चालेल.
ठीक आहे, thank you.
Okay so finally आम्हाला रूम मिळाली आहे.
कुठे खालीच आहे ना?
ही रूम मिळाली आम्हाला. दुपारी 2चं लॉग आउट दिलं आहे उद्या, आणि 800 रुपयामध्ये सांगितलं, फायनल झाली डील.
बरोबर आहे.
सो तत्पुरताच बाय, जरा फ्रेश होतो आम्ही आता, आणि त्याच्यानंतरला पुन्हा आता मंदिरात जाऊ थोड्या वेळाने, तेव्हा येतोच आम्ही पुन्हा.
गरम पाणी बिणी सगळं काय.
चला बाय. सो आता आम्ही रेडी झालोय आणि चाललोय आता मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. बघू जाऊन आता किती गर्दी आहे तिकडे, कशी काय, किती वेळ जातोय. जर दर्शन लवकर झालं तर इकडे जवळच प्राचीन कोकण म्हणून आहे, एक डॉक्युमेंटरी सारखं असं बनवलंय, कोकण रिलेटेड आहे सगळं. तिकडे जाऊ, बघू आता इथे किती वेळ जातोय. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. एवढी गर्दी दिसत नाही आणि इकडे बाजूलाच बीच आहे, बघाल तुम्ही.
सो इथे आम्ही बघतो आता गर्दी तर दिसत नाही काहीच. कदाचित कोकणामध्ये हाय अलर्ट असल्यामुळे लोक येत नाहीत. तर आम्ही आलोय ते दर्शन घेऊ. खाली आहे मस्त, आम्हाला मिळेल दर्शन चांगलं व्यवस्थित.
20 रुपयाचं कॉईन आहे.
मोरया. गणपती प्रकट झाल्याचा दृष्टांत भिडे यांना झाला आहे. भिडे हे गणपतीपुळे गावचे खोत गावचे प्रमुख होते. मोगलाईंच्या काळात म्हणजे साधारणपणे इसवी सन 1600च्या पूर्वी त्यांच्यावर संकट कोसळले. ते दृढनिश्चयी होते. आलेले संकट निवारण झाले तरच अन्नग्रहण करीन असा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना करण्यासाठी या केवड्याच्या बनात तपश्चर्या सुरू केली. अन्नपाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या मनोकामना परिपूर्ण करण्यासाठी दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हेच आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल. या दृष्टांतानुसार भिडे यांनी हे स्थान शोधून काढले.
अशी चला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
तर आताच आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही नाश्ता करतोय, कारण सकाळपासून आम्ही काय खाल्लं नव्हतं. म्हणजे नॉर्मली वडापाव खाल्लेला आणि नयनच्या घरून जे आणलेलं तेच खाल्लं. त्याच्यानंतर जेवलो नाही आम्ही. सो आता आम्ही नाश्ता करतोय, त्याच्यानंतरला जाऊ प्राचीन कोकण बघायला. एवढी भूक लागलेली, फटाफट फटाफट पावभाजी आणि मिसळपाव खाल्ला आणि मस्त आता गरम गरम चहा पिणार. फुल एन्जॉय. बघूया तिकडे पोरांनी किल्ला बनवलाय. कुठे किल्ला बनवलाय? अरे हा रे, मस्त किल्ला बनवलाय. बघू दे, कुठचा किल्ला आहे हा? नाव काय किल्ल्याचा? मस्त मस्त. कुणी बनवला? तुम्ही बनवला? अच्छा, गुड गुड, मस्त.
कोल्हापुरी.
तर काल आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं आणि ऑलमोस्ट आम्हाला 6:30 वाजले, त्यामुळे प्राचीन कोकणला काय आम्हाला जाता नाही आलं, कारण 6 वाजता इकडे बंद होतं प्राचीन कोकण. त्यामुळे आज मॉर्निंगला अर्ली मॉर्निंग आम्ही आता आलो इकडे प्राचीन कोकणला, कारण इकडे मला वाटतं 8 वाजता ते चालू होतं.
चल,
गाईड
उपलब्ध आहे.
गाईड उपलब्ध आहे ना?
सो इथे आता मी तिकीट घ्यायला आलोय आणि इकडे
म्युझियम तिकीट 50 रुपये. 1, 2, 3, 4, 2 असे.
प्रत्येकी 50 रुपये तिकीट आहे आणि मोबाईल कॅमेऱ्याने जर तुम्ही आतमध्ये फोटो काढणार असाल तर परमिशन चार्ज आहे 50 रुपये. सोबत माहिती सांगण्यासाठी आमचा गाईड असतो.
हे ते चार्जेस आहेत.
आमचा गाईड आम्ही ग्रुप करून देतो, त्यासाठी थांबावं लागतं. तुमच्या फॅमिलीसाठी तुम्हाला लगेच सेपरेट गाईड हवा असेल तर गाईडचा चार्ज 50 रुपये.
50 रुपये ना?
ठीक आहे.
ठीक आहे सर, द्या सेपरेट गाईड.
सेपरेट गाईड कशाला, आपण बघूया ना.
मग काय थांबणार की? अरे आपल्याला कळणार की.
काय म्हणत होता तुम्ही आतमध्ये?
नमस्कार सर, आतमध्ये काय पाहणार आहे त्याची थोडक्यात माहिती सांगते तुम्हाला.
Okay.
Konkan tourism development and research सेंटरने प्राचीन कोकण हे म्युझियम तयार केलं आहे. या ठिकाणी तुम्हाला 500 वर्षापूर्वीच्या कोकणाची समाजरचना, ग्रामरचना, व्यवसाय, वेशभूषा पाहायला मिळेल.
अच्छा.
त्याचबरोबर आयुर्वेदिक वनस्पती आहे, नक्षत्र बाग आहे, ज्याला दुर्ग प्रदर्शन आणि शंख प्रदर्शन आहे. तिथे 165 प्रकारची शंख आहेत.
ओके.
ओके,
हे सर्व दाखवण्यासाठी सोबत आमचा गाईड असतो. आमचा गाईड आम्ही ग्रुप करून देतो, त्यासाठी 10 मिनिटं थांबवतो. पण तुमच्या फॅमिलीसाठी तुम्हाला सेपरेट गाईड हवा असेल तर गाईडचा चार्ज 50 रुपये आहे.
ओके.
प्रत्येकी 50 रुपये तिकीट आहे आणि मोबाईल कॅमेऱ्याने फोटो काढणार असलात त्याचं परमिशन तिकीट 50 रुपये आहे.
ओके, ठीक आहे, चालेल.
धन्यवाद.
Thank you. So इथून एंट्री आहे.
मा कसम.
छत्रपती शिवाजी महाराज. सो आमच्यासोबत आता गाईड आहेत आणि त्या थोडं इन्फॉर्मेशन देतील.
नमस्कार, मी दीक्षा प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. आपली संस्कृती ही निसर्गातून फुलली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना दैवत्व बहाल करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव असे जंगल असतात, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाईल. विविध धार्मिक ग्रंथाचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीस धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार इथं आम्ही मोठा बोर्ड लावला आहे. तो बोर्ड तुम्ही परत येताना वाचू शकता. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना दीर्घायुष्याचं प्रतीकही मानलेले आहे. याला पिंपळपार म्हणतात कारण हा जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेत पार असे म्हणतात. हा पार 400 वर्षांपूर्वी बांधला गेला आणि हा जेव्हा बांधण्यात आला तेव्हा इथे पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा 400 वर्षांपूर्वीचा जुना आहे.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीने कोकणाच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तै शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग ही जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचं प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडं वाकून.